बेळंकी तालुका मिरज येथील उमेश खोत यांच्या द्राक्ष बागेत रात्रीच्या वेळी मोकाट गायींनी शिरून केले लाखो रुपयांचे नुकसान. बेळंकी तालुका मिरज येथे उमेश गुंडा खोत यांच्या द्राक्ष बागेत रात्रीच्या वेळी शिरून मोकाट गायींनी लाखो रुपयांचे नुकसान केले आहे. उमेश खोत यांची बेळंकी हद्दीत सलगरे डोंगरवाडी रस्त्यालगत सुपर सोनाका जातीची एक एकर द्राक्ष बाग आहे. छाटणीनंतर बागेला साडेतीन महिने पूर्ण झाले आहेत. नुकतीच ही बाग चारशे तीस रुपये दराने व्यापाऱ्याने घेतली आहे. शनिवारी रात्री सलगरे हद्दीत असणाऱ्या शासकीय कुरणातील मोकाट गायींनी रात्रीच्या वेळी बागेत शिरून मोठं नुकसान केलं आहे. या नुकसानीत सातशे ते आठशे पेटी द्राक्षे खाली पडून खराब झाली आहेत. साधारण चार ते पाच लाख रुपयांचं नुकसान झाल्याचे उमेश खोत यांच्याकडून सांगण्यात आलं. या मोकाट गायींपासून होणाऱ्या नुकसानीला या परिसरातील सर्व द्राक्ष बागायतदार अक्षरशः वैतागले आहेत. या मोकाट गायी सर्वच पिकांचे नुकसान करत आहेत. तरी शासनाने या मोकाट गायींचा ताबडतोब बंदोबस्त करण्यात यावा अशी या भागातील शेतकऱ्यांची तातडीची मागणी होत आहे. Hirkani News सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगणूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.